नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील अल्पावधीतच लोकप्रिय झालेली मालिका म्हणजे lagnanantr hoilch prem. आता या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की काव्याच्या त्रासाला कंटाळून जीवा तो टॅटू कायमचा मिटवतो. त्यानंतर आता नंदिनी तिथे धावतच येते आणि ती आता जीवाला थांबवण्याचा खूप प्रयत्न करते, पण मात्र तिला खूप उशीर झालेला असतो. तर त्रासाने जीवा हा जोरात ओरडत असतो, त्याचमुळे आता नंदिनीला त्याची खूप काळजी वाटत असते. तर काव्याला तिथे बघून नंदिनीला सगळं समजतं की हे सगळं काव्यामुळे झालं आहे. तर जीवाची होणारी तळमळ बघून आता नंदिनीचा एक रौद्र रूप काव्याला पाहायला मिळतं. नंदिनी म्हणते, काव्या मी तुला कधीच माफ करू शकणार नाही. आज जीवाची जी काही अवस्था आहे, परिस्थिती आहे, ती फक्त तुझ्यामुळे झाली आहे. तू कशाला जीवांच्या मागे लागली आहेस? तुझ्या संसारात लक्ष दे ना. तुझ्यासाठी ते पार्थ एवढं काही करताय, तिथं तुझं लक्ष नाहीये आणि जीवाच्या आयुष्यात कोणती मुलगी आहे याच्यावर तुला जास्त इंटरेस्ट आलाय का? तर काव्या म्हणते की संसारात लक्ष देऊ तर हाच संसार आहे. आणि काव्या रागातच बोलून जाते की ती मीच मुलगी असेल मग काय करायचं? तर आता काय होईल सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.